नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे ना मला जरा उठायला उशीर झाला, पप्पा लवकर उठले होते आणि एवढी थंडी होती ना बाहेर. मी पप्पांना म्हटलं शर्ट घाला, स्वेटर घाला, पण काय ना पप्पांची दाढ खूप दुखत होती. मग शेजारच्या आजींना घेतलं आणि मी निघाले शेतात. तर आता शेतात कशाला निघाले हो हो सांगते. तर बघा हे आहे झुंगरुटाचा पाला. तर ह्याचं काय असतं ना की ह्याचा जो छोटा छोटा कवळा कवळा पाला असतो ना तो घ्यायचा, लसूणमध्ये टेचायचा आणि धरायचा दाताखाली. कसं मस्त असे दात दुखायचा राहतोय बघा. तर मग आणि नंतर घरी आले. घरी आल्यानंतर बघा हे असं जे मागच्या वेळेस बघितलं तुम्ही पिवळं वांगं मी ठेवलं होतं ते घेतलं आणि टाकलं मातीत. आता त्याला आहे ना थोडंसं असं खड्डा खांदला आणि दिलं की फोडून आणि मस्त असं पसरून दिलं. काय ना की एकाच जागेवर जर बी राहिलं तर एकाच जागेवर झाडं येतील, जरा पसरून लावलं की बी सगळीकडे लागतील आणि मग रोपं पण सगळीकडे येतील. बघा कोथिंबीर एवढी छान आली होती ना, असं वाटलं की काढावी आणि खावी कोथिंबीरची वडी करून, पण काय करणार एकच झाडे करता काय. आणि बघा मस्त असं पिवळं फुल आलं होतं चिनी गुलाबाचं. कारण हे कुठून आणलेलं तुम्ही ओळखलं का? हे मी आणलं होतं पप्पांना दवाखान्यात घेऊन गेलती ना तिथून आणलं होतं आणि थो थोडंच आणलं होतं, त्यामुळे ते एकच फुल आलं आहे त्याला. येईल येईल खूप पण येईल. आणि बघा तर मग म्हणजे वांग्याच्या झाडाला जी रोपं म्हणजे रो वांगी लागली होती ते असं कसं पावसाचं सीझन आहे त्याच्यामुळं कधी रोग पडतो आणि आळी पडते आणि ते दोन्ही पण वांगे किडून गेले होते. आणि आता कसं आहे ना हे चिनी गुलाब पिंक कलरचं एवढं छान आलं होतं ना की असं वाटायचं की सारखंच बघत राहावं. आणि मग म्हणलं आता मी सारखं बघतेय, तुम्हाला का नको दाखवायला हो. घेतलं फो मोबाईल आणि काढला व्हिडिओ आणि पाठवला तुम्हाला. आणि बघा तर मग आज काय ना आज आहे अमावस्या. तर आमचे महाराज काय म्हणले, आज माझे पाय धुवावे लागतात तुला. का हो म्हणलं, आता मी नवरा आहे. आता तुमच्या लक्षात आलं का नवऱ्याच्या उलटं काय होतंय, घ्या लक्षात, करा आज अमावस्याचं खुश. तर कसं आहे ना म्हणलं चला तर मग काय कमीपणा येतोय. घेतलं पातीलं, धुतले पाय आणि मस्त असं दर्शन घेतलं. आता तेवढं पण नाही भागलं, म्हणले नाही असं पण दर्शन घ्यायचं. बरं म्हणलं चालतंय घेतो की आहो म्हणलं, ह्यात काय कमीपणा आहे, नवऱ्याचं दर्शन घेतलं म्हणून आयुष्य वाढन, बस झालं म्हणलं, तुमचा आशीर्वाद भेटला बस झालं म्हणलं, अजून काय पाहिजे, बस झालं म्हणलं. आता खूप झाली चेष्टा, निघते मी कामाला. घेतलं पातीलं, ठेवलं पाणी आणि पाजलं शेळ्यांना. आता तेवढं बी नाही भागलं. आमचे महाराज काय म्हणले दूध काढायचं. आता मला खूप लेट झाला होता दूध काढायला. बरं म्हणलं तुम्ही काढताय तर तुम्ही काढा. कसं आहे ना रॉयल पाटील जे आहेत आणि रॉयल शेतकरी बी आहे. आता शेवटी बापाच्या हातावर हात मारणारच, मी करते हे करतात म्हणल्यावर तो बी करणार. मसा आहे छोटासा पण करणं तर भाग आहे, शेतकरी आहे आम्ही बाबा, शेतामध्ये असंच असतं बरं का. नंतर आता डार्लिंगची धार काढली, बसला लक्ष्मीची धार काढायला. आता ह्याला काय जमतंय हो लक्ष्मीची धार काढायला, पण तरी पण चाललं होतं नाटक. म्हणलं चालतंय बसा, पण तेवढ्यावर नाही भागत, लगेच मांडी घातली. कुठलं तवा उभा राहून काढता येतंय हो त्याला, छोटंसं आहे माझं पिल्लू. काढलं होतं ते बी दिलं फेकून, बघितलं का म्हणजे एक दोन थेंब काढलं ते बी दिलं फेकून. नंतर म्हणलं झाली धार, तर चला आता जाऊयात आपण शेतामध्ये. आता शेतामध्ये शेळ्यांना बांधलं आणि म्हणलं शेतात पातील आणि ते काय बोलतात खुर्ची घेऊन गेले ती पप्पांना बसायला. आता पप्पा म्हणले मला नको, पाऊस यायला लागलाय. मग घेतली खुर्ची, निघाली घरी. आता जाता जाता नखरे बंद होत्यात वे. घेतला मोबाईल आणि केलं वाकडं तिकडं तोंड आणि काढला सेल्फी. घरी आल्यानंतर बघा किती छान ह्यांच्या गप्पा रंगल्या होत्या, आई, सासरे पाटील आणि आमचे पाटील.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच. लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय शिवराय.
आणि नंतर झालं सगळं. मग बसला शर्लिनचा थोडासा व्हिडिओ वगैरे केला. नंतर असली आमची म- बसली मैफिल. आता गप्पा रंगल्यात. म्हणलं काय तरी काम पाहिजे पुढं, म्हणून मी घेतल्या शेंगा आणि दिल्या फोडायला. आता कसं आहे ना, शेंगा वगैरे फोडल्या आणि भूक खूप लागली होती, उशीर खूप झाला होता. म्हणलं चला तर मग जेवण करूयात. असे सगळेजण जेवायला बसले आणि आमच्या आईंचं काय चाललं होतं म्हणजे जेवताना चालल्या होत्या गप्पा. तेव्हा गप्पा चालता चालता आई काय म्हणल्या, मी आता सगळ्यांना उखाणा सांग काय ते काय बोलतात मला पण नाही सांगतात. बघा तर मग आता आई काय सांगतात.
मी हुमान सांगते तुम्हाला, कमेंटमध्ये उत्तर द्या मला. पाण्यावानी पातळ, एकावानी कडू, हुमान वळकल त्याला सोन्याचा गडू.
बघा आता उद्या सगळ्यांनी मेसेज करायचे बरं का. चला बाय बाय.